विद्यार्थ्यांनी घेतली शिक्षकांची भूमिका. येळपणे प्राथमिक शाळेत अनोखा शिक्षक दिन साजरा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येळपणे येथे 5 सप्टेंबर रोजी शिक्षक दिन मोठ्या आनंदात व उत्साहात साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या उपक्रमांचे आयोजन करून शिक्षकांविषयी आपली कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी सरस्वती पूजनाने झाली. विद्यार्थ्यांनी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांचे कार्य व विचार यांचे स्मरण केले. त्यानंतर लहान मुलांनी शिक्षक व मुख्याध्यापक यांची वेशभूषा परिधान करून विद्यार्थी शिक्षक म्हणून शाळेतील वर्ग घेण्याचा प्रयोग केला. या अनोख्या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढताना दिसून आला. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांना शुभेच्छा देऊन फुलांचा गुच्छ, शुभेच्छा पत्रे व लहान गिफ्ट देऊन त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. शिक्षकांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना शिक्षणाचे महत्त्व, शिस्त व प्रामाणिकपणा यांच्या जीवनातील स्थान समजावून सांगितले. या कार्यक्रमास शाळेचे मुख्याध्यापक श्री पोपट भुजबळ, श्री विष्णू नवले, श्री संतोष शिंदे, श्री एकनाथ जाधव, श्री विजय वैद्य, श्री प्रदीप पोटघन, श्री संदीप धूम, श्रीमती संगीता वाढवणे, श्री विशाल साबळे, वैष्णवी येडके, पालक, ग्रामस्थ व शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य उपस्थित होते. पालकांनी विद्यार्थ्यांचा उत्साह आणि शिक्षकांचा स्नेह पाहून समाधान व्यक्त केले. शिक्षक दिनाच्या निमित्ताने शाळेत आनंदी व कौटुंबिक वातावरण निर्माण झाले होते.
आज शिक्षक दिनाच्या या पवित्र आणि आनंददायी प्रसंगी मुख्याध्यापिका म्हणून बनण्याची संधी मिळणे ही माझ्यासाठी आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. आज आम्ही विद्यार्थी शिक्षकांच्या जागी उभे राहून शिकवले, शिस्त सांभाळली आणि वर्गाचा कारभार पाहिला. या अनुभवातून आम्हाला समजले की शिक्षक होणे म्हणजे केवळ धडे शिकवणे नव्हे, तर संयम, शिस्त, जबाबदारी आणि विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी न थकता प्रयत्न करणे होय आहे. या निमित्ताने मी सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने आपल्या सर्व शिक्षकांना वंदन करते आणि सलाम करते.
वैष्णवी आहे. मी इयत्ता पाचवी शिकते. आज 5 सप्टेंबर आपण साजरा करणार आहोत. या सर्वप्रथम सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. या दिवशी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांची जयंती असते. ते भारतातील एक महान शिक्षक आणि राष्ट्रपती होते.
आम्ही आज सकाळपासून निरीक्षण करत होतो. अतिशय चांगल्या पद्धतीने प्रत्येक वर्गावर आम्ही जाऊन बघितलं तर चांगल्या पद्धतीने त्या विद्यार्थ्यांना शिक्षण देत होत्या आणि आमचे जे अनुभव असतात ते त्यांनी आज दिवसभरामध्ये काय केले, अनुभवले. तर त्यांना लक्षात आलं की शिक्षकांचं काम हे आपल्याला वाटतं तितकं सोपं नाही. विद्यार्थी किती त्रास देतात, त्यांना कसं सांभाळायचं, तर या सर्व गोष्टी त्यांनी आज या ठिकाणी शिकून घेतल्या आणि आज आम्हाला दैनंदिन कामकाजातून थोडासा आराम देण्याचा प्रयत्न केला. तर सर्व या आज झालेल्या विद्यार्थी शिक्षकांचं आणि माझ्या सहकाऱ्यांचं पुन्हा एकदा मी सर्वांचं अभिनंदन करतो, त्याचप्रमाणे सर्वांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.